निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभेच्या निवडणुकीत माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील आणि मोहिते पाटील पारंपरिक विरोधी गट एकत्र आले होते. तरी सुद्धा भाजपला माळशिरस तालुक्यातील तीनशे अडतीस बूथपैकी चोपन्न बूथवर आघाडी मिळाली आहे. तर सविस्तर आकडेवारी पाहूयात. धर्मपुरी येथे बूथ क्रमांक बारा वर तुतारीला एकशे पंचेचाळीस तर कमळाला दोनशे अठरा मते मिळाली आहेत. धर्मपुरी येथील बूथ क्रमांक चौदा वर तुतारीला तीनशे तर कमळाला तीनशे पंधरा मते मिळाली आहेत. कोथळे येथील बूथ क्रमांक पंधरा वर तुतारीला एकशे बहात्तर तर कमळाला एकशे अठ्ठ्याण्णव मते मिळाली आहेत. एकशिव येथील बूथ क्रमांक सव्वीस वर तुतारीला दोनशे सदुसष्ट तर कमळाला दोनशे शहाण्णव मते मिळाली आहेत. दहिगाव येथील बूथ क्रमांक बत्तीस वर तुतारीला दोनशे बावीस तर कमळाला दोनशे एक्क्याण्णव मते मिळाली आहेत. दहिगाव येथील बूथ क्रमांक तेहतीस वर तुतारीला एकशे सत्याहत्तर तर कमळाला दोनशे त्रेचाळीस मते मिळाली आहेत. दहिगाव येथील बूथ क्रमांक चौतीस वर तुतारीला दोनशे बत्तीस तर कमळाला दोनशे चौऱ्याहत्तर मते मिळाली आहेत. दहिगाव येथील बूथ क्रमांक सदोतीस वर तुतारीला एकशे सत्त्याण्णव तर कमळाला दोनशे छप्पन्न मते मिळाली आहेत. मोरोची येथील बूथ क्रमांक त्रेचाळीस वर तुतारीला तीनशे चौऱ्याहत्तर तर कमळाला चारशे चार मते मिळाली आहेत. नातेपुते येथील बूथ क्रमांक अठ्ठेचाळीस वर तुतारीला तीनशे पंधरा तर कमळाला चारशे चार मते मिळाली आहेत. नातेपुते येथील बूथ क्रमांक एकोणपन्नास वर तुतारीला एकशे ब्याऐंशी तर कमळाला दोनशे बावीस मते मिळाली आहेत. नातेपुते येथील बूथ क्रमांक पन्नास वर तुतारीला दोनशे नव्वद तर कमळाला चारशे चौदा मते मिळाली आहेत. नातेपुते येथील बूथ क्रमांक एकावन्न वर तुतारीला एकशे पंच्याण्णव तर कमळाला दोनशे पंच्याऐंशी मते मिळाली आहेत. नातेपुते येथील बूथ क्रमांक त्रेपन्न वर तुतारीला दोनशे एकोणऐंशी तर कमळाला दोनशे पंच्याऐंशी मते मिळाली आहेत. नातेपुते येथील बूथ क्रमांक छप्पन वर तुतारीला दोनशे तीस तर कमळाला दोनशे पंच्याण्णव मते मिळाली आहेत. नातेपुते येथील बूथ क्रमांक सत्तावन्न वर तुतारीला तीनशे एकवीस तर कमळाला तीनशे एकोणतीस मते मिळाली आहेत. नातेपुते येथील बूथ क्रमांक अठ्ठावन्न वर तुतारीला तीनशे एकोणनव्वद तर कमळाला चारशे बासष्ट मते मिळाली आहेत. बांगार्डे येथील बूथ क्रमांक पासष्ट वर तुतारीला दोनशे तेरा तर कमळाला दोनशे अठ्ठावीस मते मिळाली आहेत. फोंडशिरस येथील बूथ क्रमांक बहात्तर वर तुतारीला तीनशे सत्तेचाळीस तर कमळाला तीनशे त्रेपन्न मते मिळाली आहेत. फडतरी येथील बूथ क्रमांक एक्क्याऐंशी वर तुतारीला एकशे शहाऐंशी तर कमळाला दोनशे त्रेसष्ट मते मिळाली आहेत. फडतरी येथील बूथ क्रमांक ब्याऐंशी वर तुतारीला एकोणसत्तर तर कमळाला एकशे अठ्ठ्याऐंशी मते मिळाली आहेत. फडतरी येथील बूथ क्रमांक त्र्याऐंशी वर तुतारीला दोनशे एकोणनव्वद तर कमळाला तीनशे सत्तेचाळीस मते मिळाली आहेत. निटवेवाडी येथे बूथ क्रमांक चौऱ्याऐंशी वर तुतारीला एकशे सत्तेचाळीस तर कमळाला दोनशे दोन मते मिळाली आहेत.
गिरवी येथील बूथ क्रमांक शहाऐंशी वर तुतारीला दोनशे सत्त्याण्णव तर कमळाला तीनशे सव्वीस मते मिळाली आहेत. कडेर येथील बूथ क्रमांक एकशे चौदा वर तुतारीला दोनशे सदोतीस तर कमळाला दोनशे सत्त्याण्णव मते मिळाली आहेत. भाम येथील बूथ क्रमांक एकशे पंधरा वर तुतारीला एकशे एक्केचाळीस तर कमळाला दोनशे सोळा मते मिळाली आहेत. भाम येथील बूथ क्रमांक एकशे सोळा वर तुतारीला एकशे एकतीस तर कमळाला एकशे पंचावन्न मते मिळाली आहेत. रेडे येथील बूथ क्रमांक एकशे सतरा वर तुतारीला दोनशे एक्क्याऐंशी तर कमळाला तीनशे अठ्ठावीस मते मिळाली आहेत. रेडे येथे बूथ क्रमांक एकशे अठरा वर तुतारीला दोनशे छत्तीस तर कमळाला चारशे चार मते मिळाली आहेत. भांबुर्डे येथील बूथ क्रमांक एकशे एकोणीस वर तुतारीला एकशे सत्तर तर कमळाला एकशे एक्क्याऐंशी मते मिळाली आहेत. भांबुर्डे येथील बूथ क्रमांक एकशे वीस वर तुतारीला दोनशे सात तर कमळाला दोनशे सत्याहत्तर मते मिळाली आहेत. भांबुर्डे येथील बूथ क्रमांक एकशे एकवीस वर तुतारीला दोनशे एकोणतीस तर कमळाला दोनशे पस्तीस मते मिळाली आहेत. भांबुर्डे येथील बूथ क्रमांक एकशे बावीस वर तुतारीला एकशे एक्केचाळीस तर कमळाला एकशे अठ्ठावन्न मते मिळाली आहेत. कचरेवाडी येथील बूथ क्रमांक एकशे पंचवीस वर तुतारीला दोनशे अठ्ठ्याऐंशी तर कमळाला तीनशे त्रेसष्ट मते मिळाली आहेत. तिरवंडी येथील बूथ क्रमांक एकशे अठ्ठावीस वर तुतारीला दोनशे त्र्याण्णव तर कमळाला तीनशे एकोणपन्नास मते मिळाली आहेत. माळशिरस येथील बूथ क्रमांक एकशे पस्तीस वर तुतारीला तीनशे ऐंशी तर कमळाला चारशे बारा मते मिळाली आहेत. माळशिरस येथील बूथ क्रमांक एकशे सदोतीस वर तुतारीला दोनशे त्रेपन्न तर कमळाला तीनशे एकोणचाळीस मते मिळाली आहेत. माळशिरस येथील बूथ क्रमांक एकशे अडोतीस वर तुतारीला तीनशे छप्पन तर कमळाला तीनशे चौऱ्याऐंशी मते मिळाली आहेत. माळशिरस येथील बूथ क्रमांक एकशे चाळीस वर तुतारीला तीनशे सत्तावीस तर कमळाला चारशे नव्याण्णव मते मिळाली आहेत. माळशिरस येथील बूथ क्रमांक एकशे एक्केचाळीस वर तुतारीला दोनशे त्र्याऐंशी तर कमळाला पाचशे सदोतीस मते मिळाली आहेत. माळशिरस येथील बूथ क्रमांक एकशे बेचाळीस वर तुतारीला दोनशे अठ्ठ्याण्णव तर कमळाला चारशे सव्वीस मते मिळाली आहेत. माळशिरस येथील बूथ क्रमांक एकशे त्रेचाळीस वर तुतारीला दोनशे त्रेचाळीस तर कमळाला चारशे चौदा मते मिळाली आहेत. माळशिरस येथील बूथ क्रमांक एकशे पंचेचाळीस वर तुतारीला एकशे सत्त्याण्णव तर कमळाला दोनशे बावन्न मते मिळाली आहेत. माळशिरस येथील बूथ क्रमांक एकशे शेहेचाळीस वर तुतारीला दोनशे एक्केचाळीस तर कमळाला दोनशे चोपन्न मते मिळाली आहेत. माळशिरस येथील बूथ क्रमांक एकशे सत्तेचाळीस वर तुतारीला दोनशे चार तर कमळाला दोनशे चौऱ्याऐंशी मते मिळाली आहेत. माळशिरस येथील बूथ क्रमांक एकशे एकोणपन्नास वर तुतारीला दोनशे एकवीस तर कमळाला तीनशे बारा मते मिळाली आहेत. मोटेवाडी येथे बूथ क्रमांक एकशे एकावन्न वर तुतारीला दोनशे अडुसष्ट तर कमळाला तीनशे सत्तावन्न मते मिळाली आहेत. जळभावी येथे बूथ क्रमांक एकशे एकसष्ट वर तुतारीला एकशे बहात्तर तर कमळाला दोनशे पाच मते मिळाली आहेत. जळभावी येथे बूथ क्रमांक एकशे बासष्ट वर तुतारीला एकशे पंचावन्न तर कमळाला दोनशे अकरा मते मिळाली आहेत. सुळेवाडी येथे बूथ क्रमांक दोनशे पाच वर तुतारीला दोनशे बेचाळीस तर कमळाला दोनशे एक्क्याऐंशी मते मिळाली आहेत. सुळेवाडी येथे बूथ क्रमांक दोनशे सहा वर तुतारीला दोनशे चौऱ्याण्णव तर कमळाला चारशे अठरा मते मिळाली आहेत. पिलीव झिंजेवस्ती येथील बूथ क्रमांक दोनशे चौदा वर तुतारीला दोनशे पासष्ट तर कमळाला तीनशे बावीस मते मिळाली आहेत.
कुसमोड येथील बूथ क्रमांक दोनशे सोळावर तुतारीला दोनशे त्रेपन्न तर कमळाला दोनशे चौऱ्याहत्तर मते मिळाली आहेत. माळीनगर येथे बूथ क्रमांक दोनशे सदुसष्ट वर तुतारीला दोनशे तेहतीस तर कमळाला दोनशे अठ्ठ्याऐंशी मते मिळाली आहेत.